तर मित्रांनो, आम्ही आलोय डांगे चौकात. तर आदित्य अजून आला नाही. अयो, आत्ता झाला. कसली एंट्री मारतो रे. पहिले टायमिंग दाखव, टायमिंग काय झाला बघा. तिथून निघलो माय मित्रापासून आणि मोबाईल काढणार. तिथून निघलो माय मित्रापासून आणि आदित्य मग डायरेक्ट पिंपरीत आलो आम्ही. काय बा किती वाजता पिंपरीमध्ये लोकेशन बघू शकता. कुणाल आणि मी. उद्या आम्हाला जायचंय गाण्याचं हे प्रमोशन आहे कुठं लोणावळ्याला. सर्दीने एवढं जाम झालोय ना मी, डेंजर खतरनाक म्हणजे खतरनाक फुल जाम झालोय सर्दीने. मेडिकल बघायला लागणार आहे, लय जाम झालोय.
सकाळपासून येणार होते पण बोल की ब्लॉग मध्ये.
आणि आमचे बंधू काय म्हणले, सकाळी मुंबईवरून आला सकाळी 9 वाजता, सकाळच्या ट्रेनने आला म्हणजे 9 वाजता पुण्यात पोहोचला.
सकाळी 9 पासून येणार होते.
ह्यो म्हणला मी याला घ्यायला येतो, आला तर नाही.
तुला घ्यायला येतो.
9चे ह्याचे 12 झाले,
हा, 12चे 4, 4चे 6, 4चे 6,
12चे 4, नाही नाही 12 ते 3 झाले, 3चे 3:30, 3:30 ते 4 झाले, 4.
4चे 7 आणि 7च्या नंतर कोण आलाच नाही. नंतर आम्हालाच बोलवलंय 10:30.
आणि एवढा घाण बीपी तर वाढवला अचानक भयानक. नंतर ते तुम्हाला दाखवतो. अरे येडा बिडा कर, मी पुढे जाऊन थांबलो होतो के के मार्केटला. विचार कुठे गेलतो आपण?
हा, के के मार्केटला.
के के
एवढा विषय झाला रे. अरे गाडी घेतली नवीन,
तिथं कमलेशला भेटलो,
गाडी नवीन घेतली की तू आत्ता बघतोय ना?
तीच सेम वाटते रे.
हा ती नाही, दुसरे Block चाले.
Block बंद कर, बंद कर.
तिथं कमलेशला भेटलो आम्ही.
स्टार आलाय, बंद कर. स्टार आलाय.
<laughs> स्टार आजची तुझ्या घरी.
तिकडं आम्ही जाऊन कुणाला भेटलो असेल? कमलेशला.
कोण जमले?
तो नाही का आमलेटचा भाऊ?
होते एक रील स्टार आहे हा म्हणतोय.
आईला
हा म्हणला तो रील स्टार आहे म्हणून.
कमलेश नाही का तो आमलेटचा भाऊ?
हा म्हणला तो रील स्टार आहे म्हणून.
आपलं गाणं येतंय लवकर, आला
आले
काय विकताय?
असन जाऊन बघा,
कलर विकताय, कलर.
गाणं Block सोडणार आहे.
जाऊन बघा लवकर. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
अरे मास्क काढून बोलला तर लय बरं होईल रे. रील स्टार आहे ह्यो.
त्याला कोरोना झालंय.
<laughs> आई शपथ. बोला.
म्हणलं आपलं गाणं आलंय मार्केट गाजवीन ग, शिव एंटरटेनमेंट या चॅनलवरती. कोणी पाहिलं नसेल तर जाऊन लवकर बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसं वाटलं.
तर मित्रांनो आपलं गाणं आलंय शिव एंटरटेनमेंट. तर मित्रांनो आपलं गाणं आलंय शिव एंटरटेनमेंट या युट्यूब चॅनलवर आहे.
हे बघ,
तर भाऊ हिरोई,
हा विलन आहे,
मी कोणी माहित नाही, यो बी कोणी माहित नाही, धरला तर आहे नाही तर कोण नाही.
विलन. मी कोण नाही.
ऍक्टर आहे को.
चला भावांनो, लिंक टाकतो मी डिस्क्रिप्शन मध्ये, जाऊन लोक टीजर आणि गाणं सुद्धा पहा. दोन शब्द अजून काय?
नाही, लवकर बघा गाणं जाऊन पटपट. आणि
खपा खप
जो बघाल त्याला 100 रुपये
पुरा
आदित्य करून बिर्याणी, आदित्य करून.
आदित्यकडून. हा, आदित्यकडून बिर्याणी.
हा चांगली
मग काय, ए कुणाला जेवला नाही रे हो, जेवला नाही कोणाला.
गाणं बघितलं ना, ऐक ना, गाणं बघितलं बघितलं आदित्यला कोलॅब करा. ज्याचा कोलॅब भारी असेल त्याला आदित्य 100
मला बी कॉल करा.
रील बनवायला, रील बनवायला.
रुपयाची बिर्याणी चारेल.
हा.
इंस्टाग्रामला पण गाणं आलंय आणि लवकर जाऊन रील्स बनवा.
जो भारी रील बनवाल त्याला एक एक बिर्याणी आदित्यकडून.
आणि
चालतंय, चला bye, good night, take care.
चला.
चला आता मार्केट गाजवा.
मास्क लावता पॅक होतं जरा.
या असं मास्क बिस लावून फिरतो, कोण नाही ओळखायला पाहिजे.
कोरोना.
तर मित्रांनो, आमच्या दोघांना भूक लागली, आम्हाला सोडून येऊ एकटा जेवला, ती बी घरी जेवला, म्हणजे घरचं जेवण चांगलंच असतं असं काही विषय नाही, पण आमच्या दोघांना सोडून जेवला हो. त्याला माहीत होतं आम्ही दोघे येणार आहे.
चष्मा कसा वाटतो रे? कुठे दाखव रे, कट करून
पण नको ना राव, चष्मा घातला तो जुन्या आधी दिसत नाही.
बघ बघ.
अभिजित बी चुकले,
बघू ते कसं दिसतंय.
<laughs>
कुठे कुठे दाखव कट करून. कट कर ना, कट कर.
अभिजित बी चुकले इथं.
बरं गाण्याबद्दल जेवाय बसलोय, व्हिडिओ गेला, दाखव
थांब, डॉन दाखवतो तुला डॉन.
दाखव की
हे आपला मित्र कोणाले मुंबईचा.
कुणाल जगताप मांबा. हाय भावा, हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. अरे धमा, नमस्कार भावा, जय महाराष्ट्र, कसा आहेस?
मस्त मस्त बरे, तू कसा आहे?
आपला ब्लॉग चाललाय, दोन शब्द गाण्याबद्दल.
अरे भावा, गाण्याचं टीजर बघून असं वाटतंय
रील रील बनवा म्हणून सांगलं
की डायरेक्ट मिलियन क्रॉस कर म्हणून. गाणं एक नंबर खतरनाक गाणं आहे.
तुला. काय फिलिंग आता पुण्यात
हा ना,
हा, अरे खतरनाक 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 मार्केटिंग चालू आहे.
आलं?
गाणं आल्यावरच Block पाडणार आहे आपला.
भारी वाटलं सगळं, पण दुपारी हवं भेटलाय मला चहा.
बस भावा, एक नंबर.
उद्या येणार आहे गाणं का नाही?
जो सकाळी भेटणारा माणूस आता इकडं आम्ही आलो तुला भेटायला.
आणि आदित्यची आणि रीताची ऍक्टिंग पण खतरनाक आहे.
लोड
कुणाचे? आपल्या भावाने ऍक्टिंग केली.
हा, मग काय.
मग काय
आणि भावा, डायरेक्ट मिलियन क्रॉस होता.
एकट्यावर एकट्यावर लोड असतो माहिती.
बास का भाऊ, आपण कसं वाटलं गाण्यामध्ये झडकलं?
अरे खतरनाक खतरनाक
आपल्या सुजल भाऊच्या मागे लय पोरी लागले.
हा,
खतरनाक ऍक्टिंग त्याची.
टेलर मध्येच घेतला भाऊने डायरेक्ट.
हा, मग काय.
पिक्चर बाकी आहे अजून.
हा,
अरे त्याला सांग, ट्रेलर बघून त्या मागे लय पोरी लागल्या म्हणा.
चालतंय भावा.
करा, बाय बाय.
तर मित्रांनो, कोणाला बघा, 1 2 3 4 थाली खायला गेली.
हा, 12 प्लेट कुणालनी खाल्ल्यात बस, आणि 1000 प्लेट सुजलनी खाल्ल्यात.
अंधारात दिसत नाही. माझ्याकडे आहेच का तुझं लक्ष?
मग
नाही, कुणाल भावाची चेष्टा मस्करी करण्याचाच माझा ब्लॉग चालतो.
त्यांना बोल.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालं.
तर मित्रांनो, उद्या आम्ही जाणार आहे छावा पिक्चर बघायला.
ब्लॉग माझा पण बोलतोय यो.
आम्हाला नेणार आहे सुजल.
थांब जरा 2 मिनिट.
आदित्य दादा डायरेक्टर काय
हा बोल.
काय करताय कुरुळे?
करतोय? ते कुत्र तुला तुझ्यावर भुकायला लागले. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि तो कसलं आमचं झालं. कुणालला आमच्या कुत्र भुकायला लागलं. हो कुणाल, अयो धरणात जातो कुणाल. जर 12 वाजून गेल्यात तर भाऊला आपल्याला मेन्शन आल्यात. तर कुणाल सर टायमिंग दाखवा एकदा. 12 वाजायला काहीतरी कमी आहे.
11:54.
11:54. आणि भाऊ आम्ही जेवण बिवण केलं आणि विषय असा झाला का नाही, विषय झाला का नाही, आदित्य सरांना म्हणजे आदित्य दादाला नाही का भरपूर मेन्शन आले ते. ओय
गेलोय ग दिवाना झालोय ग.
क्या बात आहे हा.
स्वप्नात येऊन म्हणते I love you I love you र आद्याला.
गाणं लागलंय कॉपीराईट मला, ते बंद कर, ते बंद कर कॉपीराईट.
कॉपीराईट नाही, चॅनल उघडणार.
<laughs> आद्या भाई माझा लय जीवा भावाचा मित्र पोत्यावर झोपायचा, पोत्यावर झोप. हो का हिरो बघा काय करतोय. कॅमेरा चालू झाल्यावर अगं त्याच्या हातात काय आहे?
सर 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 जरा झोपू दे.
झोपू दे. मित्रांनो विषय असा आहे का नाही, आम्ही टेरेसवर झोपणार आहे आणि
तिकडे ढकलतो का रे?
चार भिंतीच्या आतमध्ये झोपायला मजा नाही, चार खुल्या हवेत झोपायला मजा आहे. आणि उद्या आम्हाला जायचं आहे गाण्याचं प्रमोशन करण्यासाठी.
अरे बरं
बघा हिरो बघा ते असे हिरो म्हणून काय झालं, अरे आम्ही पहिलं पोत्यावर झोपलेलो आहे.
सुजलच्या घरी
हे जुने विसरून जुने विषय नाही चालणार.
चटणीवर
सर ना सर ना सर ना शिव
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 6 आणि सकाळच्या 6 वाजता आपला सूर्य सकाळचा उगलेला आहे. आणि बघा इथं झोपलेलं टेरेसला, आईला एवढी थंडी वाजत होती ना ले. बघा हिरो
काय पण दाखवतो.
काय बी दाखवायला लागतं तेव्हाच Block चालते. बघा ह्यो कुणालजी.
ए, माणसं, माणसं. ए, कुणाल. ए, माणसं, माणसं. ए, कुणाल, ए,
तर मित्रांनो आमची मॉर्निंग वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केले.
पांढराच घालतो बोललो ना.
बघा आदित्यने आत्ताशी आंघोळ करून बाहेर आलाय, लय उशीर आत्ताशी आंघोळ करून बाहेर आलाय. कुणाल बी बसलेला आहे.
गाडी दाखव.
बॉडी तुला लय बॉडी असलं नाही कर, बॉडी दाखव का सलमान खान आहे का तू, बॉडी दाखव सलमान खानची. तब्येत तब्येत वाढव जरा. तर मित्रांनो चला आता निघलोय आम्ही. हिरो गाडी पुसतोय. स्पॉट बाय,
पांढरा शर्ट कोणाचा? तुझं पांढरा शर्ट मी पुसतो का?
स्पॉट बाय गाडी पुसली का? ते म्हणते डायरेक्टरची हटाई करत होतं काय हो माझी, डायरेक्टरची हटाई बिटाई करतो काय असं म्हणून येऊ मला.
डायरेक्टर
डायरेक्टर बघा काय करतोय. आद्या तुला खरंच राग येत नाही ना रे मी असं व्हिडिओ Block करतोय.
पुस ना गाडी एवढी.
<laughs> मी म्हणतोय
चालेल.
अरे गाडीत काय आहे का ना?
हे नीट कर रे,
हा
नीट बस म्हणलं.
नीट बस म्हणजे मी काय कळलं त्याला चुकी लागलं मला लय गाणं. कुणाला म्हणत होतो मी पुढं बसतो, पण तो मला मागं बस म्हणला. पण विषय आता तुम्हाला सांगतो,
मास्क आणलं का नाही रे? मी
ड्रायव्हर गाडी चालवतो आणि साहेब मागं बसतो आणि PF पुढं बसतो ड्रायव्हरच्या शेजारी.
जाऊ दे आता मग.
म्हणजे ह्याच्यावरून ओळखून जावा साहेब कोण आहे. साहेब कोण असेल त्याचं नाव कमेंट मध्ये लिहा.
साहेब
समजने वालों को इशारा काफी है.
आधी तुला गाडी पळवायला लागला, दमाने घे ना. नुसता धडाम धडूम करतोय खड्डा खोड्यात.
जांभ्याच्या
बघू शकता मित्रांनो बघा
हा, आता 3-4 प्रमोशन आहे.
जांभ्याच्या इकडे जांभ्या.
चिप्स.
आता कुसगावला चाललोय, नंतर मग लोणावळ्याला
तर मित्रांनो आम्ही चाललोय शिरगाव म्हणजे कुसगाव इथे. हो का
कशाला सांगताय आता?
कुणाल
हेड पैसा उचलून गेले या वाते होऊन जा.
या वाटे. मित्रांनो, लव यू. एवढा सपोर्ट देताय तुम्ही, ब्लॉग बघताय, छान वाटतं.
तर मित्रांनो बघा लोकेशन
येतो मंदिरात नाही का आपल्या मंदिरात जाऊन येतो, नंतर मग लोकेशनवर आपल्या रील्स काढायचेत ना इथं.
भारी लोकेशन आहे. हे लोकेशन ओळखीचं असेल तुम्हाला, आता नाही नंतर ब्लॉग बघायला भेटेल, त्या ब्लॉग मध्ये असणार. आता रिव्हील नाही जास्त करत.
आता लोकेशन
तर मित्रांनो आम्ही चाललोय साईनाथ ओम साईराम दर्शन घेण्यासाठी चाललोय.
लाडानी नाव ठेवले आम्ही डॉरीमॉन म्हणून. <laughs> बघ कशा दिसतंय. चला गॉगल बघू इकडं.
हॅलो, बोला की.
तर मित्रांनो विषय असा आहे, आम्ही आलोय दर्शन घेण्यासाठी. काय अरे सॉरी. तर मित्रांनो मी इथं कुसगावच्या साई मंदिरात आलेलो, ओम साईराम.
टॉर्च लाव रे आद्या.
तर गाणं येतंय आपलं जे आत्ता गाणं आलं असेल तर नाही का, त्याच्यामुळं पाय पडा आलतो. ए यार गाणं बंद कर की गाडी इथलं. हे मंदिर माहित असेल, मागचा ब्लॉग आमचा बघितला असेल टीमचा, ते मंदिर आहे हो का. तेव्हा संध्याकाळी आलतो, आता दुपारी आलो. हिरो बघा, हिरो ए हिरो, हो चावी कुठे लावली त्याने?
गेला.
मोबाईल भलती कर, चावी तिसरी कर. तर मित्रांनो दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि आतमधलं नाही दाखवू शकलो का, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये.
दोन तिघांचं एकत्र एक पण नाही.
हो का.
दाखव लवकरच आतमधलं पण काय टेन्शन नाही. सुजलला काय दाखवायचं आहे?
आदित्य जरा थोडी माहिती, आदित्य जरा थोडी मंदिर कुठे हे सांगता का जरा?
ओके. मंदिर शिरगावच्या गावामध्ये
शेगावच्या गावामध्ये.
सोमनाथ. थांब जरा, तू Block सांगतो तुला.
घातला कोणाला बूट? तोंडले बारीक करतो, बारक करतो. साहेबाचा बूट घातला. हिरो हिरो हे हिरो थांब की, कुठं पळायला झालंय?
ऐ रो माग कुठं पुढं पुढं एकटा हाकतो, कुठं कुठं पुढं एकटा.
मित्रांनो, तिथं भांडण बघा लहान पोरांचे. मी लहान होतो तेव्हा असेच भांडण करायचो.
लय जण तसे म्हणते ते कोण आहे, स्टार आहे का? मम्मीला सुद्धा म्हणते तसं, स्टार कुठला स्टार आहे का?
येऊ
त्यांना माहितच नाही पोरग आहे म्हणून.
मित्रांनो, आम्ही इथं बसलोय.
राठोडला आहे Sujal Pawar आहे का किरकोळ काम करायला?
हो का, कुणाला म्हणलं मला भूक लागली. तिकडून आलो गाडीतून डायरेक्ट इथं बसलोय निघून हॉटेलमध्ये. आणि इथं आपलं गाण्याचं शूट झालं आणि फोटो तुम्हाला लवकरच लवकरच लवकर म्हणजे लवकरच बघायला भेटेल हे फोटो.
हॉटेलचं नाव सांग की, हॉटेलचं नाव सांग.
माझे 3 ते 4 Block printing आहेत नाही का, तर एडिटिंग नाही केले. 3 ते 4 Block पेंडिंग आहे. पहिले ह्यो Block पडणार गाणं आल्यावर, त्यानंतर मग ते बाकीचे Block पडणार. आणि विषय असा आहे, ते फोटो तुम्हाला नंतर बघायला भेटेल गणपती बाप्पांचा मागच्या ब्लॉगमध्ये.
सांगायचं ते राहिलं कुठे.
बोल काय
मित्रांनो, तुम्हाला काही इथं शिरगावला जवळपास कोणती मिसळ खायची असेल तर शिवगणेश मिसळ नक्की ट्राय करा.
काय करतोय आता? अरे लाईटच नाही. जो मित्रांनो, विषय असा आहे, फॅन चालू करतोय पण लाईटच नाही.
तिथं शूट केलं होतं आपण, दाखव
मित्रांनो, आपण शूटिंग केलं तर इथं नाश्ता वगैरे केलता ही जागा.
काय.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर आपल्या भावाचं म्हणजे आदित्यचं न्यू सॉन्ग आलेलं आहे. खूप भारी सुंदर सॉन्ग असं झालेलं आहे. आणि त्या गाण्यामध्ये आपला सुद्धा चेहरा आहे. दोन शब्द.
ज्यांनी कोणी गाणं बघितलं नसेल जाऊन यूट्यूबवरती बघा. शिव एंटरटेनमेंट ह्या यूट्यूब चॅनलवरती गाणं अपलोड झालेलं आहे. खूप भारी प्रेम भेटतं तुमच्या सगळ्यांचं. ज्यांनी कोणी बघितलं नसेल लवकरात लवकर जाऊन बघा. रील्स बनवा, कॉलॅप करा, मेन्शन करा. बाय.
मित्रांनो, मस्त मागवलेले Block थांबा काढतो म्हणते तर संपवून बी टाकले लगेच. मला म्हणते थांबा काढतो आणि भूक लागली आदित्यला नाही कोणाला.
अरे थांब.
ए थांब, मी घेतो ना, तरी नाव घे, तरी नाव घे.
सगळे स्वतःला नाही लागली, हा सगळे स्वतःला भूक नाही लागली, आदित्य कुणाला लागली म्हणतो.
मला नव्हती भूक. पोहे खाल्ले होते.
चला मित्रांनो, आम्ही निघलो इथून, गाडी काढा चला.
आधी फ्रेम चला.
ए खिडकी लावा ना त्याला, 2 मिनिटं बाहेर.
मित्रांनो.